अजिबात नाही.
काय नाही?
जे तुला हवंय.
मला काय हवंय?
तुला जे हवंय त्याचं इंडिकेशन मला कळतंय तुझ्या सुरातून. बाबा, ह्याचा अर्थ तुला काहीतरी हवंय. आणि जर का तुला असं वाटत असेल तू आईकडे जाशील आणि मस्का लावशील आणि तुम्ही दोघी मिळून मला उल्लू बनवाल, तर विसरून जा. ह्या घोड्याला कोणीच लगाम घालू शकत नाही.
आई, चल ना पिझ्झा मागवूया.
माझ्याकडे पैसे नाही आहेत, बाबाला सांग ना तू.
बाबा कधी पण नाहीच बोलतो.
जा तू बाबाला कशामध्ये तरी गुंतवून ठेव, मी त्याच्या मोबाईलमधून पैसे ट्रान्सफर करून घेते.
बाबा, मला काल रात्री डेंजर स्वप्न पडलेलं.
कोणतं डेंजर स्वप्न रे?
बाबा, सोबत बोलताना मोबाईल बाजूला ठेवायचा. स्वप्नात काय? उडणारे घोडे, पळणारे घोडे, बसलेले घोडे, चालणारे घोडे, काळे घोडे, पातळ घोडे, सफेद घोडे, काळे घोडे, शांत घोडे, हिंडणारे घोडे, सगळे घोडे, पिवळे घोडे, पिवळे घोडे, निळे घोडे.
ए, पिवळे आणि निळे घोडे असतात काय?
अरे यार, स्वप्नात तर काय पण येऊ शकते ना.
पुढे काय झालं घोड्यांचं मग?
आता काय लिंक तोडली तुम्ही, उद्या सांगेन. लकडी की काठी, घोडे की धूप, मला डोला. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए.